आज आपण मसूर kanda bhaji बनवणार आहोत. वेगळ्या प्रकारची bhaji, नेहमी नेहमी तीच bhaji खाऊन जर तुमका कंटाळा येलो असाल तर बनवा ही वेगळ्याच चवीची मस्त अशी कुरकुरीत मसूर kanda bhaji. याआधी तुम्ही कधीच बनवला नसाल अशी ही चविष्ट मसूर kanda bhaji बनवूक पण एकदम सोपी आणि खूप चविष्ट लागता आणि एवढी कुरकुरीत होता. बघा तुमका दाखवते मी किती कुरकुरीत आणि मस्त चविष्ट अशी ही मसूरची kanda bhaji आणि कमी साहित्यात तयार होणारी ही bhaji आहे. तर बघूया आपण कशी बनवूची आहे ती. तर त्यासाठी हा एक कप मसूर डाळ घेतलेली आहे. डाळ धुवून चांगली एक दोन तास भिजत ठेवूची आहे. ही डाळ मी धु पाणी काढून घेते या डाळीतला. आता सोबतच घेतलेले तीन कांदे आणि दोन हिरव्या मिरच्या घेतल्या आणि एक इंच आला बा असं तुकडे करून घेतलेला आणि आठ ते दहा लसणाचे पाकळे घ्यायचे. सोबतच घेऊया कोथिंबीर खूप सारी देठासहित, देठाची चव मस्त लागतात. तर आता पहिले आपण कांदे कापून घेऊया. तर कांदे आपण आधी लांबसर असे कापून घ्यायचे. मिरची, आला आणि लसूण बारीक वाटून घ्यायचा. तर पहिले कांदे असे कापून घेऊया. का तर कांद्याचा जो मधलो भाग असतो ना देठाकडचो, तो आपण काढून टाकूचा. या पद्धतीने देठाकडचो भाग मी काढून टाकलाय आणि कांद्याचे असे लांबभर असे मस्त तुक तुकडे करून घ्यायचे आहेत, लांबसर असे पीसेस करून घ्यायचे आहेत. कांदो लांब लांब कापूचो म्हणजे bhaji पण मस्त अशी खेकड्यासारखी bhaji होता. असे बघा पातळ पातळ असे कापून काप करून घ्यायचे आहेत कांद्याचे. म्हणजे कांदो एकदम मोकळं मोकळं करून घ्यायचो असं या पद्धतीने आपण. तर कांदो आपलो कापून झालेलो आहे. कांदो बघा मस्त मोकळं असं करून घेतलेलं आहे. तर हे एका भांड्या भांड्यात घ्यावायचं आता कांदो. तर मी एका काचेच्या भांड्यात घेतलं आणि याच्यात घालूया मीठ, चवीनुसार मीठ घालूचा अर्धा चमचा मी मीठ घातलेला आहे. आणि याच्यातच घालूया पाव चमचा हळद आणि सोबतच घालूया लाल मिरची पावडर अर्धा चमचो आणि अर्धा चमचो धन्याची पावडर घालूची आहे. आणि सोबतच पाव चमचो घालूया गरम मसालो. धने पावडर घातलेली असली तरी गरम मसालो नक्की घालून बघा. आणि आता हे सर्व मिक्स करून घ्यायचं आपण मस्त कांद्यात मीठ मसाला चांगलं चोळून घ्यायचो. असं कांदो कांद्यात मीठ मसाला चोळून थोडा वेळ ठेवून द्यायचं म्हणजे भजीची टेस्ट खूप छान येते आणि bhaji एकदम कुरकुरीत होता. तर आता घेतलेले डाळीतला सगळा पाणी मी काढून टाकले, पूर्ण डाळीतलं पाणी अजिबात ठेवायचं नाही. तर मिक्सर जारमध्ये घेऊया आला, लसूण आणि मिरची, ते थोडासा असं आधी मिक्सरमध्ये फिरून घेऊया.
आला लसूण आणि मिरची. आता तिखट तुमका जेवढा आहे त्या हिशोबाने तुम्ही मिरची घ्यावा. तर मी हे दोनच मिरची घेतलेले, त्याच्यात लाल मिर आपण मिरची पावडर पण घातलेली आहे. तर मिरची आणि सगळं आला वाटून जरा झाल्यावर याच्यात घालूया डाळ. आणि याच्यात पाण्याचा वापर अजिबात नाही करायचा आहे. बिन पाण्याची आपण ही डाळ वाटून घ्यायची. चमच्यांमध्ये मध्ये अशी फिरवून आपण ही डाळ एकदम बारीक अशी वाटून घ्यायची आहे. बघा डाळ बघा एकदम मस्त अशी बारीक वाटली गेलेली आहे. तर आता ही डाळ आपण घेऊया कांद्यावर काढून. तर कांद्याच्या भांड्यातच आपण ही डाळ काढून घ्यावायची. नेहमीच्या भजीपेक्षा वेगळ्या चवीची ही भजी नक्की करून बघा आणि माका कमेंट्समध्ये सांगू विसरू नको तुमका ही भजी कशी वाटली. आणि जर माझ्या रेसिपी आवडत असले तर माझ्या चॅनल का लाईक्स, कमेंट्स आणि सबस्क्राईब करू पण विसरू नको. सोबतच बाजूचा घंटीसारखा बेल आयकॉन असतो ना, ता पण दाबा, म्हणजे माझ्या नवीन रेसिपीची नोटिफिकेशन लगेचच तुमच्यापर्यंत पोहोचत. तर आता ह्या मिश्रण थोडासा असं ओलसर वाटतं, कारण याच्यात कांद्यामुळे कांद्यात मीठ घातल्यामुळे पाणी सुटता, म्हणून थोडासा एक चमचा तांदळाचं पीठ घालायचं आणि वरून कोथिंबीर. आणि आता हे सर्व परत मिक्स करून घेऊया व्यवस्थित. तांदळाच्या पिठामुळे पण भजी मस्त एकदम कुरकुरीत होता, म्हणून तांदळाचं पीठ नक्की घालून बघा. आता हे भजीचं पीठ आपलं तयार झालेलं आहे. तर गॅसवर मी तेल तापत ठेवलेलं आहे कढईत. तेल पण आपलं मस्त असं तेल तापलेलं आहे. तर गॅसचं कप गॅस करूया मीडियमवरती आणि अशी एक एक भजी आपण मस्त तेलात सोडून घेऊया. आणि मस्त अशी जास्त जाड नाही, थोड्या बारीक बारीक अशा भज्या सोडायच्या. खेकड्याची कांद्याची भजी असते ना, khekada bhaji, तशीच अशी अशी लांबट लांबट अशी मस्त भजी तेलात सोडून घ्यायची हाताने असं सोडवत सोडवत कांदो. आणि कुरकुरीत अशी मस्त वैसर आपण भजी दोन्ही साईडने मस्त तळून घेऊया. लालसर असं कलर होऊ कयो भजीचो. जर गॅस फास्ट गॅस फास्ट होऊन जर तुम्ही भजी तळू गेलास तर भजी नरम होतली, म्हणून मीडियम फ्लेमवरती भजी मस्त अशी लालसर कुरकुरीत वैसर तळून घेऊची हा. तर भजी बघा मस्त आपला कलर भजीचं लालसर झालेलो आणि एकदम कुरकुरीत झालेली आहे भजी, बघूनच तुमका कळत असा. तर ही भजी आता आपण घेऊया काढून एका प्लेट्समध्ये. जास्त करपवायची नाही, नाही तर भाजी कडू लागत, म्हणून थोडंसं लालसर असं कलर इलो की भजी लगेचच काढून घ्यायची एका प्लेट्समध्ये. मस्त अशी कुरकुरीत आपली मसूर कांदा भजी तयार झालेली आहे. खूप चविष्ट लागता. तर त्याच भज्याच्या चवीपेक्षा वेगळ्या भजीची चवीची चवीची भजी नक्की करा आणि मला कमेंट्समध्ये नक्की सांगा तुमका ही भजी कशी वाटली आणि तुमका खयची रेसिपी बघूक आवडत ते पण माका सांगा, मी नक्की बनवून दाखवेन. अशा छान छान रेसिपीसाठी आपल्या चॅनल का सबस्क्राईब जरूर करा, सुगरण मालवणी मेघा चॅनल का. आणि ही भजी बनवा आणि मस्त फॅमिलीसोबत एन्जॉय करा, चटणीसोबत वगैरे.